हे आमचे नाना वडेवाले. ते आत्ता मित्र आलेले आहेत.
चांगला वाटला म्हणून दोन.
अं, तुम्ही कुठले सर?
मी दांडेकर म्हणा, दांडेकर म्हणा.
हां, बरं बरं. कसा वाटला वडापाव येऊ?
एकदम भारी वाटलं, आवडलं.
आवडला? काय स्पेशालिटी वाटली तुम्हाला?
स्पेशलिस्ट वेगळीच आहे.
म्हणजे हा प्रकार डाळीचा कधी खाल्लाय का या अगोदर?
खाल्ला पण श्रीगोंद्यात नव्हता खाल्ला कधी.
श्रीगोंद्यात पहिली वेळ आहे.
हा, पहिली वेळ.
बर. आणि तुम्ही तुम्हाला कसं कळलं की इथं वडापाव आहे काय?
तुमचे फेसबुकवर व्हिडिओ येत होती.
हां, कोणता व्हिडिओ पाहिला होता?
आता कालचा पाहिला होता.
काय होतं त्या व्हिडिओमध्ये? मी काल बरेच बनवलेत.
हा, त्या व्हिडिओमध्ये एक बारीक छोटा बच्चा आलता बघा, त्याने वडापाव न्यायला आलता, ते बनवलं होतं, हे तळत होते.
हां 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 हां. बघा, तुम्हाला तळताना बघितलं.
हॅलो नमस्कार.
हां, बस सांगा, कुठ कुठले आहेत तुम्ही?
हॅलो नमस्कार. आम्ही पारगाव सुद्रिक, तालुका श्रीगोंदा, जिल्हा आहेत, पण आम्हाला खास अं, नाना वडेवाले डाळीचा वडापाव खायचा होता आम्हाला आणि गुळाचा चहा त्याबद्दल.
तुमच्या गावात सुद्धा वडापाववाले आहेत की? खायच्या होता. बरं बरं. गुळाचा समजा भेटू शकतो कुठं पण ते ही ज्या डाळीचा वडापाव आहे ना, ह्या भागात श्रीगोंद्यात नाहीये.
हा,
तुम्ही एकदा खाऊन बघा. तुमच्या
त्यामुळे आम्ही टेस्ट करायला आलतो खास.
आणि तुमच्या गावातले बी भरपूर आले. तर काय नाव सांगितलं आता मी दाखवले ते?
अं, सांगळे, रोहिदास सांगळे.
हां,
त्यांचा व्हिडिओ आम्ही बघितला, त्यामुळे आम्ही खास डाळीचा वडापाव खायला आलतो.
बरं बरं. तुमचा मी टाकतो, तुमच्याबरोबर फोटो काढतो मी आता. खाऊन बघ. जे शिक्षक रत्नागिरीला आहेत ते आज सुट्टीवर आहेत, त्यांनी आवर्जून दोन वडापाव खाल्लेत. पुन्हा माणूस एकदा गेलो फिरून येऊ वाटतंय त्यांना. आणि
चव चव छान आहे, रुचकर आणि स्वादिष्ट असा वडापाव आहे. आणि एक्का भाई आपले आहेत त्यामुळं.
त्यांनी आवर्जून ओळखलं, तेलकट नाही, कोलेस्ट्रॉल होण्याचा चान्स नाही. मी असाच आता पुढे जातो.
हो.
सर, वा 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 वा, तुम्ही कामावून आलेले दिसते असेच.
हा.
आव आवर्जून वडापाव खायला आले तुम्ही. बरं, हा प्रकार ऐकला होता का डाळीचा कधी?
नाही.
एखादा वाईट खाऊन बघा बरं. कुठले तुम्ही सर?
आम्ही गारगावचे सर.
गारगावचे. काय आडनाव?
ओमने.
खोमने. मी शूट केलं बरं का गारगावमध्ये, द्राक्षाच्या बाग आहेत बघा.
शिंदे.
अं, बरं, अजून एक सांगतो, ओमकार खामकर माहिती?
हो का?
बिस्लरीचा तो ऍक्टिंग क्षेत्रात माझ्याकडे यायचा त्यावेळेस. आला ना लक्षात तुम्हाला? लुकड्याला पोरगा आहे. हां, कसा वाटला?
एकदम मस्त आहे.
बघा, ह्यांना तर आज आत्ताशी वेळ भेटला. हा, लाजले बघा ते. बरं बरं.